नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. जानेवारी दोन हजार सव्वीसचा महागाई भत्ता साठ टक्के. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत सकारात्मक झाली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता डी ए वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून याचे अधिकृत शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आले आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणाऱ्या या निर्णयामुळे सुमारे सतरा लाख कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकाच्या मासिक वेतनात लक्षणीय वाढ होणार आहे. ही वाढ आठव्या वेतन आयोगाच्या एट पे कमिशन्स अंमलबजावणीच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. राज्य सरकारने महागाई भत्त्यात तीन टक्के ते चार टक्केपर्यंत वाढ केली असून यामुळे एकूण महागाई भत्ता आता साठ टक्केच्या जवळ पोहोचला आहे. जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा दर पंचावन्न टक्के, नवीन दर जानेवारी दोन हजार सव्वीसपासून संभाव्य साठ टक्के. थकबाकी जुलै दो दोन हजार पंचवीस पासूनची वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जी पी एफ खात्यात किंवा रोखीने पगारासोबत जमा केली जाणार आहे. दोन हजार सव्वीस सालात सर्वात मोठी चर्चा आठवा वेतन आयोगाची आहे. सातव्या वेतन आयोगाची दहा वर्षाची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपली आहे. नवीन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट सत्तावन्न पर्यंत राहण्याची शक्यता आहे. यामुळे किमान वेतन अठरा हजार रुपयावरून थेट चौतीस हजार ते एक्केचाळीस हजार रुपयापर्यंत वाढू शकते. जरी पूर्ण अंमलबजावणीला काही अवधी असला तरी जानेवारी दोन हजार सव्वीसपासून मिळणारी ही महागाई भत्ता वाढ कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. धन्यवाद.